नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला जे देवघरातील नैवेद्याचे ताट घेते आणि अद्वैतला देते, तर अद्वैतला समजते की कलाने सुद्धा अजून जेवण केलेले नाही. तेव्हा अद्वैत आपल्या ताटातील अन्न दुसऱ्या ताटामध्ये काही देतो आणि कलाला म्हणतो की तू इतका भाव खाऊ नकोस, त्यापेक्षा तू जेवण कर. तेव्हा कला म्हणते की मला भूक नाही. तर अद्वैत म्हणतो मला तुझी दया आली म्हणून हे तुला सांगत नाही की समोर जेव्हा जो उपाशी असतो तर आपण त्याला देतोच ना. समोर उपाशी असताना मी जर तुमच्या समोर असा जेवत राहिलो तर माझ्याच पोटामध्ये दुखेल ना. आणि तुमच्या खरे फॅमिलीमध्ये असेच काहीतरी असेल की समोर आलेले अन्नाला नाही म्हणायचे नाही असे वगैरे. आणि हे तर नैवेद्याचे ताट आहे, त्यामुळे तू कला नाही म्हणू शकत नाही. तेव्हा कला जेवायला बसते तर अद्वैत कला एकमेकांच्या सोबत जेवत असतात. तर तेवढ्यात रोहिणी हे सर्व वरून बघते आणि लगेच मोबाईलमध्ये त्यांच्या दोघांचा फोटो काढून घेते. मनात म्हणते की बिचारी सरोज वहिनी या दोघांना एकत्र येऊ नये म्हणून प्रयत्न करत असते आणि आता जर हा फोटो तिने पाहिला तर तिचा स्वतःचा चेहरा मात्र अगदी बघण्यासारखा होईल, म्हणून रोहिणी अगदी खुश होते. तेव्हा कला आणि अद्वैत जेवताना एकमेकांकडे बघत असतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण चहा घेत असतात. तर आबा म्हणतात की खरंच ऊन खूप आहे, बाहेर निघणे सुद्धा कठीण आहे. तेव्हा उन्हाळ्यामुळे आठवले की रजनी अगं ते आपल्या ज्या काही आजीबाई आहे त्यांच्याकडून पापड लोणची वगैरे सर्व काही मागवून घेतले का? रजनी म्हणते की हो. तर सरोज आबांना म्हणते की आबा तुम्हाला आठवते का जेव्हा रजनी या घरामध्ये लग्न होऊन आली काही अगदी मन लावून या घरामध्ये करत होती आणि सासूबाईंना केवढं कौतुक होते तिचे. तर सोहम म्हणतो की आई तू घरी कुरडाया करायची का? रजनी म्हणते की हो. तर सोहम म्हणतो की कसली स्टार आहे ग तू, माझ्यासाठी ही ब्रेकिंग न्यूजच आहे की कुरडया घरी बनवतात. सरोज म्हणते की बनवता येतात, मग कसे करायचे ते सांग. तेव्हा सोहम म्हणतो की कसे काही वेपर्स आणतात तसे. सोहम म्हणतो की ते काही नाही, आपण आता घरीच कुरडया बनवू, मग जेव्हा आमची पिढी येईल तर कलावहिनी माझ्या मुलांना असेच सांगेल की सोहम घरी कुरडया बनवायचा. तेव्हा सर्वांना खूप हसू येत असते आणि तेवढ्यात तेथे रोहिणी येते. रोहिणी म्हणते की अरे वा, सर्वजण तर येथेच आहात, तुम्हाला सर्वांना मी एक गंमत दाखवते. तेव्हा रोहिणी तो जो फोटो असतो ते सर्वांच्या मोबाईलला सेंड करते आणि बघा असे म्हणते. तेव्हा सर्वजण आपापले मोबाईल बघतात. तर अद्वैत आणि कला एकमेकांच्या सोबत जेवत असतात. ते बघून सरोजला तर राग येतो, परंतु सोहम आबा आणि रजनी यांना मात्र आनंद होतो. तेव्हा सोहम लगेच अद्वैतला चिडवतो की दादा खरंच रोमांटिक डेट आहे आणि दादा जर येथे मध्ये मेणबत्ती असते तर लाईट डिनरच झाला असता. तेव्हा सरोज लगेच रागाने अद्वैतला म्हणते की तू तर मला सांगितले होते की तुझी बाहेर मीटिंग आहे, तू बाहेरूनच जेवून येणार म्हणे, मग हे सर्व काय आहे, तू माझ्याशी खोटं का बोलला? तेव्हा अद्वैत म्हणतो की आई अगं अचानक माझी मीटिंग कॅन्सल झाली. तर सरोज म्हणते की काही बोलू नकोस, तू हिच्यासाठी म्हणून जेवायला घरी आला होतास ना? अद्वैत म्हणतो की अगं आई असा का करेन मी हिच्यासाठी? सरोज म्हणते की हो, तू घरी येताना जेवण घेऊन आला आणि तुम्ही दोघे एकत्र जेवलात ना? अद्वैत म्हणतो की आई खरंच माझी मीटिंग कॅन्सल झाली. तर कला म्हणते की माझे काम चालू होते म्हणून मला जेवणासाठी उशीर झाला होता. जेवायला जेव्हा मी बाहेर आले तेव्हा सर्व जेवण संपलेले होते. मग अद्वैत आला आणि तो सुद्धा भुकेलेला होता, म्हणून मग आम्ही देवासमोरच्या नैवेद्याच्या ताटातील जेवलो. तेव्हा रजनी म्हणते की अगं कला असे कसे, कारण मी जेव्हा जेवण करून झोपायला चालले होते तर जेवण तर भरपूर उरलेले होते. सरोज वहिनींनीच अंजूला सर्व काही व्यवस्थित झाकून ठेवण्यासाठी सांगितले होते, मग ते जेवण गेले कुठे? तर सरोज अद्वैतला म्हणते की तुझी मीटिंग कॅन्सल झाली होती, मग तू मला फोन करून का सांगितले नाही? तू बाहेरून जेवण करून येणार होता, घरातील सर्वांची जेवण झाली होती म्हणून मी ते जेवण. आणि सरोज बोलायची थांबते. तर कला विचार करते की मी जेवायची बाकी होते तरीसुद्धा हे यांना माहिती होते, याचा अर्थ असा होता की मी उपाशी राहावे ही सरोज मॅडमचा प्लॅन होता, म्हणून कलाला आणखीन वाईट वाटते. त्यानंतर इकडे दिनकर कामाला निघलेला असतो. तर संगीता म्हणते की थांबा मी आत्ता डबा देते आणि त्यानंतर तुम्हाला ताकाची बाटली देते. तर दिनकर म्हणतो की एकतर अगोदर उशीर झाला. संगीता म्हणते की थोड स्वतःच्या मालकीचं दुकान आहे, मग थोडासा वेळ जर झाला तर इकडे तिकडे काही बिघडत नाही, थांबा. म्हणून संगीता आतमध्ये जाते. तर दिनकरला लगेच त्या मालकाचा फोन येतो. तर दिनकर घाबरतच म्हणतो की मी लगेच आत्ता येतो. तेव्हा काजल हे सर्व बघत असते आणि संगीताचे सुद्धा दिनकरकडेच लक्ष असते. तेव्हा दिनकर लगेच ताकाची बाटली न घेता निघून जातो. काजल सांगते की आई अगं बाबा घाईघाईत निघून गेले. तेव्हा संगीता काजलला विचारते की अगं तुझे बाबा असे का वागतात तेच मला समजत नाही, बाकी काही नाही, फक्त त्यांच्या तब्येतीची काळजी वाटते. परवा सुद्धा ते असे झोपले होते आणि दुपारच्याला फोन आला आणि लगेच ते निघून गेले आणि जाताना वय वय मालक लगेच येतो म्हणून घाईने लगेच निघून गेले. तेव्हा काजल म्हणते की म्हणजे मिस्टर खऱ्यांचा विषय काहीतरी वेगळा सुरू आहे आणि त्यांनी तुला अजूनपर्यंत सांगितले नाही का ते काय काम करतात? तर संगीता नाही म्हणते आणि मी त्यांना खूप वेळेस विचारले परंतु ते उडवा उडवीचे उत्तर मला देतात. म्हणून संगीता काजलला म्हणते की तू एक काम कर, तू त्यांचा पाठलाग करून त्यांच्या मागे जा, ते नेमकं काय काम करतात हे बघ. तेव्हा काजल म्हणते की एस बॉस, तू अजिबात काळजी करू नकोस, मी बघूनच येते. म्हणून काजल लगेच दिनकरच्या मागे निघून जाते. त्यानंतर इकडे कला ही सरोजच्या रूममध्ये चहा घेऊन येते आणि आतमध्ये येऊ का असे विचारते. तर सरोज लगेच रागाने कलाला म्हणते की तू कशाला इथे आलीस, अंजू कुठे? तर कला म्हणते की रजनी मॅडमने त्यांना काम सांगितले म्हणून ती तिकडे आहे, म्हणून मी चहा घेऊन आले, मला तुमच्याशी बोलायचे होते म्हणून आले. सरोज म्हणते की मला तुझ्याशी बोलायची तर इच्छाच नाही. तर कला म्हणते की असे मॅडम म्हणू नका, कारण मी फक्त पाचच मिनिट तुमचा वेळ घेईल. तेव्हा सरोज म्हणते की ठीक आहे, जे काही बोलायचे असेल त्यासाठी तुझ्याकडे फक्त पाच मिनिट आहे, सहाव्या मिनिटाला तू रूमच्या बाहेर पाहिजे. तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम तुम्ही माझ्याशी असे का वागता, मी तुमचे काय बिघडवले? मला मान्य आहे की तुमच्या मुलाचे त्याच्या मनाच्या विरुद्ध माझ्याशी लग्न झाले, माझ्या बाबतीत सुद्धा तेच आहे, तरी सुद्धा मी तुमची अनेकदा माफी मागितली, हवं तर मी पुन्हा एकदा तुमची माफी मागते. तर सरोज म्हणते की झाले का बोलून? तुझ्या या गोड बोलण्याचा आबांवर परिणाम होत असेल परंतु माझ्यावर नाही. तुझे रंग तर मी चांगलेच ओळखलेच. जर तुझे बोलून झाले असेल तर तू जाऊ शकते. तर कला म्हणते मला माहिती आहे की तुम्हाला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही, म्हणूनच काल रात्री तुम्ही मला उपाशी ठेवले होते. मला वाटले होते की तुम्ही माझ्यावर रागावताल, पण रागाच्या भरामध्ये तुम्ही अशा काही वागताल असे कधीच मला वाटले नव्हते. पण बघा ना कसे असते की तुमच्या मनामध्ये कितीही मला उपाशी ठेवण्याची इच्छा असेल, देवाच्या मनामध्ये मात्र तशी इच्छा नव्हती. देवाच्या प्रसादामुळे मी काल उपाशी नाही झोपले, मला जेवण मिळाले आणि आपल्याशी कोणी कसेही वागले तरी सगळ्यांशी चांगलंच वागायचे अशी माझ्या आईबाबांची शिकवण आहे. त्यामुळे जे काही झाले असेल तर तरीसुद्धा मी तुमच्यासाठी पोहे आणि चहा घेऊन आले, तुम्ही प्लीज खाऊन घ्या आणि हा चहा घ्या, उपाशी मात्र राहू नका. आणि कला ते पोहे आणि चहा तेथे ठेवून निघून जाते. तर सरोजी कलाकडे बघतच असते. त्यानंतर इकडे श्रीकाका पुस्तक वाचत असतात आपल्या रूममध्ये. तर रजनी येते आणि अहो काही कामात आहे का असे विचारते. तर लगेच श्रीकाका तिच्यावर ओरडतात की तुझे खूप जर महत्त्वाचे काम असेल तरच बोल, नाहीतर मला पुस्तक वाचत असताना लिंक मोडलेली मला आवडत नाही, हे तुला माहीत नाही का? कायम फालतू प्रश्न की साडी कोणती नेसू, भाजी कोणती करू, ते प्रश्न मला विचारण्यासाठी येत जाऊ नकोस, तुझ्या मनाने येत करत जा. तेव्हा रजनी म्हणते की अहो मला त्या विषयावर नाही तर दुसऱ्या विषयाशी बोलायचे होते. तर श्री काका म्हणतात की जरा पुस्तक वाचत बसलो त्यासाठी सुद्धा निवांत वेळ ना माझ्या नशिबात नाही. आणि पुस्तक बाजूला ठेवून श्री काका रागाने म्हणतो की बोल आता काय बोलायचे. तर रजनी म्हणते की राहून द्या, नाही मला बोलायचे आता. तर श्रीकाका म्हणतात की झाले का, मला डिस्टर्ब तर केलेच आणि आता काय झाले ते विचारतो तर ते सुद्धा काही नाही, आणि बोल तुला काय म्हणायचे ते. तर रजनी म्हणते की राहुलच्या लग्नाच्या अगोदर मी जरा माहेरी जाऊन येते. श्री म्हणतो की तू हे सर्व अगोदरच ठरवले. तर रजनी म्हणते की नाही हो, बाबांना थोडेसे बरे नाही ते सांगण्यासाठी आईचा फोन आला होता, तिचा सुद्धा आवाज थोडासा थकल्यासारखा वाटला म्हणून मला काळजी वाटते, म्हणून सकाळी जाते आणि संध्याकाळी परत लगेच येते, चालेल का? तर श्री काका म्हणतात की रजनी तुला काही कळते का गं, लग्न सहा महिन्यानंतर नाही तर आत्ताच आहे, अजिबात जायचे नाही. तर रजनी म्हणते की अहो असं काय करता, फक्त दिवसभराचा प्रश्न आहे, तेव्हा श्रीकाका रागाने म्हणतात की तुझ्या घरच्यांना काही कळत वगैरे नाही का? आपल्या घरामध्ये कार्य असताना ते तुला कसे काय बोलवतात? तर रजनी म्हणते की नाही हो, त्यांनी मला बोलवले नाही, परंतु आईचा आवाज जरा थकल्यासारखा वाटला म्हणून मी जायचं म्हणते, मी तुम्हाला सुद्धा येऊ नका असे म्हणत नाही. तेव्हा श्रीकाका रागाने म्हणतो की माझा तर यायचा प्रश्न नाहीच, परंतु तू सुद्धा लग्न होईपर्यंत कुठे जायचे नाही, बोलायचे असेल तर बोल, मला वाचून दे. तर रजनीच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर लगेच श्रीकाका तिच्याकडे बघत असतो आणि आता रडारड सुरू करशील म्हणून रागाने तोच बाहेर निघून जातो. त्यानंतर इकडे कला ही मेनू काय ठरवायचं ते सांगत असते की बासुंदी बरोबर आपण त्यासोबत बटाट्याची भाजी आणि मुगाची भजी, मिक्स व्हेज कुर्मा असे काहीतरी असे अनेक पदार्थ ती सांगत असते. तर ते माणूस विचारतात की आपण कुरडया आणि पापडसुद्धा त्यासोबत ठेवूयात. तर कला म्हणते की नाही नको, कारण आता ऊन जास्त आहे, त्यामुळे उगाच कोणाला त्रास नको व्हायला, आपण पानामध्ये मठ्ठा ठेवूयात आणि कैरीचे पन्हसुद्धा. तेव्हा ते माणूस म्हणतात की उत्तम, अगदी तुमच्या मनाप्रमाणेच होईल. तर कला म्हणते की तुम्ही बसा म्हणून कला आतमध्ये येते. तर अद्वैत तेवढ्यात तेथे येतो आणि त्या माणसाला विचारतो की तुम्ही केव्हा आलात? अद्वैत म्हणतो की आपल्याला मेनू ठरवायचा होता ना, तुमच्याकडे काही ऑप्शन आहे का आणि माझ्या डोक्यामध्ये जे काही आहे ते मी सांगतो. असे बोलून अद्वैत सांगतो की बासुंदी पुरी, आणि जे कलाने सांगितलेले असतात मेनू अगदी तेच मेनू अद्वैत सुद्धा सांगतो आणि त्या माणसाला विचारतो की कसे वाटले. तर तो माणूस म्हणतो की अगदी तुमच्या मिसेसने सांगितले. तर तेवढ्यात कला येते आणि लगेच त्या माणसाला खुणावते की नाही. तेव्हा लगेच तो माणूस कलाकडेच बघत असतो. तर अद्वैत विचारतो की तुमची मिसेस म्हणजे काय आणि तुम्ही बोलता बोलता का थांबलात, तुम्ही बोला. तेव्हा कला मुद्दाम त्या माणसाला खुणावून हात जोडते. तो माणूस उठतो आणि तुम्ही प्लीज हात जोडू नका असे म्हणतो. तर अद्वैत लगेच मागे वळून बघतो आणि कलाला हात जोडलेले बघून विचारतो की काय चालले हे सर्व, तू त्यांना इथून खानाखुणा कसल्या करतेस, तू नक्की माझ्या विरोधात त्यांना काहीतरी सांगितले असेल. तर कला प्रेमाने जवळ येते आणि अद्वैत असं काय करतोस आणि त्या माणसाला म्हणते की यांचा अगदी खोडकर असा स्वभाव आहे, चेहरा अगदी सरळ ठेवतो म्हणून त्या चेहऱ्यामुळे सर्वजण फसतात. अद्वैत म्हणतो की मी कुठली मस्करी करत नाही, मी सिरियसली सांगतो, तू त्यांना कन्फ्यूज करते आणि आपला मेनू ठरलेला आहे त्यामुळे तुम्ही आलात तरी चालेल म्हणून कला त्या माणसाला जायला सांगते. तर अद्वैत पुन्हा अडवतो आणि त्यांना बसण्यासाठी सांगतो आणि कला अद्वैतला बाजूला घेऊन येते. तर अद्वैत म्हणतो की तू माझ्याशी अशा पद्धतीत बोलू नकोस, अद्वैत वगैरे नाही. तर कला म्हणते की मग त्या माणसांसमोर मी तुम्हाला ए चांदेकर असे बोलू का आणि तू माझ्याशी का भांडतो? तर अद्वैत म्हणतो की तू मग त्यांना खोटं का सांगते, मी तुझ्याशी मस्करी करतो म्हणून. कला म्हणते की अरे मुद्दाम सांगितले, मग त्यांच्यासमोर आपण भांडण करायचे का? चांदेकरांच्या इब्रतीची काही तुला काळजी आहे की नाही? अद्वैत म्हणतो की ते मला शिकू नको, कारण तुझ्यापेक्षा मला जास्तच काळजी आहे. तेव्हा अद्वैत पुन्हा त्या माणसाजवळ येतो आणि हिने बासुंदी पुरीचा बेत सांगितला का विचारतो. तर कला खुणावून नाही सांगते. तेव्हा तो माणूस घाबरतच नाही ओ असे करत असतो. तर अद्वैत म्हणतो की मेनू मी जे सांगेल तोच फायनल करायचा बासुंदी ऐवजी. तर लगेच कला म्हणते की बासुंदी सरोज मॅडमला खूप आवडते म्हणून बासुंदी पुरीचा मेनू ठरवला, मग तुला तो बदलायचा असेल तर ती तुझी मर्जी. आणि अद्वैत लगेच रागाने रूममध्ये निघून जातो. तर तो माणूस विचारतो की मॅडम आओ याचा नेमकं अर्थ काय समजायचा? तर कला म्हणते की बासुंदी पुरी फायनल. त्यानंतर इकडे काजल ही दिनकरला शोधत आपल्या मित्राला घेऊन येते. तर काजल म्हणते की अरे मित्रा, आपण तर बाबांना खूप ठिकाणी शोधले परंतु ते तर काही दिसत नाही. तर तो मित्र म्हणतो की मग आपण त्यांना त्यांच्या मित्राकडे कुठे शोधायचे का? तर काजल म्हणते की बाबा आणि कलाताई फक्त काम आणि घर इतकेच असतात, बाकी कुठे ते जातच नाही. तेव्हा पक्या म्हणतो की अगं ते बहुतेक सामान आणण्यासाठी मार्केटमध्ये गेले असतील, चल तिकडे बघूयात, नाहीतर तुझ्या कलाताईकडे जाऊयात. तर काजल म्हणते की अरे तिकडे काय काम, आणि तिच्याकडे तर बाबा अजिबात जाणारच नाही, पण ते मार्केटमध्ये जाऊ शकतात म्हणून काजल म्हणते की चल तिकडे जाऊयात. तेव्हा काजलला समोरच दिनकर हा काही पोती वाहत असतो आणि त्याला खूप त्रास होत असतो. तर ते बघून काजलला खूप वाईट वाटते आणि तिच्या डोळ्यामध्येच पाणी येते. लगेच ती पकाला घेऊन तेथून निघून जाते. त्यानंतर इकडे कला अद्वैतच्या रूममध्ये येते. चांदेकर, तू कायम माझ्यावर का गुरगुरत असतो? समोर कोण आहे? इतका मॅनर्स मॅनर्स करणारा तू, चार चौघामध्ये कोण आहे ते सुद्धा तुला कळत नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू फक्त बडबड करत असते, मुद्द्यावर येता येत नाही का तुला? तेव्हा कला सुद्धा रागाने म्हणते की तू मला का बोलतोस? तर अद्वैत म्हणतो की तुला दिसत नाही का मी काम करतो ते, मला डिस्टर्ब करायची गरज नाही. तर कला म्हणते की नाही जाणार आणि कला तेथेच बसते. तर अद्वैत म्हणतो की का जबरदस्ती करते तू अशी, तुझे मत माझ्यावर लादू शकत नाही, मला जे आवडेल तेच मी करेल. कला म्हणते की काल साडीच्या दुकानामध्ये सुद्धा तू असाच वागला, मला जी साडी आवडली तर तुला ती आवडत नाही, काय रे काय प्रॉब्लेम आहे तुझा? आणि आज सुद्धा तेच, तुला काय आवडतं यापेक्षा मला काय आवडते ते आणि ते कॅन्सल कसे करायचे हे जास्त तुला महत्त्वाचे वाटते. तुझ्यामुळे अख्खा दिवस आपण साडी चॉईस करत होतो आणि मला सुद्धा कळते तू सुद्धा हे मला त्रास देण्यासाठीच मुद्दाम करतो. अद्वैत म्हणतो की तुला त्रास देण्यामध्ये मला एक टक्का सुद्धा इंटरेस्ट नाही, तू जे काही ठरवते ते मला अजिबात आवडत नाही म्हणून मी हे सर्व करतो. मला म्हणते की रोहिणी मॅडमचं मुलाचं लग्न आहे, तुला काय करायचे त्यात? तर अद्वैत म्हणतो की माझ्यासुद्धा भावाचे लग्न आहे. तेव्हा कला म्हणते की तुझ्याशी वाद घालून काही उपयोग नाही. तर अद्वैत म्हणतो की मग कशाला माझ्या रूममध्ये आलीस? तेव्हा कला म्हणते की सगळी खरेदी झाली, फक्त मणी मंगळसूत्राच्या खरेदीचे काय करायचे हे विचारण्यासाठी आले होते, पण जाऊन दे, तेथे सुद्धा तू तुझा इगो आडवा आणशील, मीच रोहिणी मॅडमशी बोलते आणि जे काही असेल ते ठरवते. तर अद्वैत म्हणतो की एक सेकंद, हे ठरवणारी तू कोण, तुझा काय संबंध? कला म्हणते की हे बघ, आजोबांनी सांगितले म्हणून मी हे सर्व लग्नाची तयारी करते. अद्वैत म्हणतो की आजोबांनी तुला एकटीला ही जबाबदारी दिलेली नाही, आपल्या दोघांना सांगितले, त्यामुळे एकटी तू कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. तर कला म्हणते की अशक्य आहेस तू.
तुला काय हवे हे तर माहिती नाही, मी जे काही करायला गेले त्यात मोडता कसा येईल हे तू करत असतो. मणिमंगळसूत्र ह्या गोष्टी बायकांच्या असतात, त्यामुळे त्या मी आणि रोहिणी मॅडमने ठरवल्या तर बरे होईल. तर अद्वैत म्हणतो की अजिबात नाही, मला जे आवडेल ते मी ठरवेल, माझी आत्या आहे तिला मी विचारेल. तर कला म्हणते की नक्की, मग सुटली एकदाची ती खरेदी आणि अति आगाऊ. तेव्हा अद्वैत म्हणतो की सुटले म्हणजे काय आणि एक सेकंद ए अति आगाऊ, मग तर कला निघून जाते. अद्वैत म्हणतो की एक सेकंद सुटले म्हणजे, तर लगेच अद्वैत विचारातच पडतो आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये राहुल हा रोहिणीला म्हणत असतो की मम्मा मला हे लग्न प्लीज करायचे नाही, यातून तू मला वाचव. तेव्हा रोहिणी म्हणते की हो. तर राहुल म्हणतो की नक्की तू काय करणार? तर रोहिणी म्हणते की एक काम कर, लग्नाच्या दिवशी ती नैना तेथे पोहोचलीच नाही पाहिजे. आणि हे सर्व कला ऐकते आणि कला लगेच म्हणते की रोहिणी मॅडम, तर रोहिणी लगेच धक्क्याने कलाकडे बघत असते. त्यानंतर इकडे मणिमंगळसूत्राचे जे डिझाईन असतात त्या सिलेक्ट करण्यासाठी आणि नैना म्हणत असते की मला हेच हवे. तर अद्वैत हा त्याच्या मनाने मणिमंगळसूत्र सुचवण्याचे ठरवत असतो. तर अद्वैत आणि कला रूममध्ये येतात. तर कला म्हणते की तुला असे वाटत नाही की तू नैनाताईला सुचवतो म्हणून? अद्वैत म्हणतो की बेस्ट डिझाईन होती म्हणून मी आबांना दाखवत होतो. तेव्हा कला म्हणते की तुला हीच वेळ मिळाली होती की आजोबांना ती डिझाईन दाखवण्याची. अद्वैत म्हणतो की बिझनेसमधील व्यवहार मला तुझ्याकडून शिकण्याची गरज नाही. तर कला लगेच रागाने आगाऊ असे बोलून निघून जाते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.